माढ्याला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उमेदवार कोण याची उत्सुकता अजूनही ताणली गेली आहे. मोहिते पाटील भाजप विरोधात शेड्डू ठोकणार की त्यांचे बंड थंड होणार हे सर्व अजूनही गुलदस्त्यात आहे. शरद पवार यांची तुतारी हातात घेऊन भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना शह द्यायचाच असा पण मोहिते पाटील यांनी केला आहे, असं सूत्रांकडून समजतंय. राष्ट्रवादीत असताना अजित पवार यांचा जाच असह्य झाल्याने आणि कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना गुंडाळल्याने मोहिते पाटील यांनी घड्याळाची साथ सोडली व ते भाजपवासी झाले व त्या बदल्यात विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषद लाभली. मोहिते पाटील यांच्या सहकार्याने भाजपला माढा लोकसभा आणि माळशिरस विधानसभा सहज जिंकता आली. माढ्याचे भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 5 वर्षात मोहिते पाटील यांना कायम इन्कार केलं. केले इतकंच नाही तर विजयसिंह मोहिते पाटील यांचे स्वप्न असलेली कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना अस्तित्वात असताना तिचं चक्क नाव बदलून टाकलं. मोहिते पाटील यांचा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. तिथे बीडमधून राम सातपुते यांना भाजपनं पाठवलं. त्यावेळी देखील मोहिते पाटील यांना डावलून 5 वर्ष मतदारसंघात कारभार केला. विजयसिंह यांचे पुत्र रणजितसिंह भाजपचे विधान परिषद सदस्य आहेत. मोहिते पाटील कुटुंबात त्यांचा या बंडाला एकट्याचा विरोध आहे. त्यामुळे आमचा निर्णय होईपर्यंत रणजितसिंह यांनी शिवरत्न बंगल्यावर येऊ नये असं कुटुंबियांकडून सांगण्यात आलंय. या संदर्भात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, मी पक्षासोबत आहे, भाजप सांगेल त्याचा मी प्रचार केलेला आहे. आजही माझी तीच भूमिका आहे, पण माझ्या कुटुंबियांची भूमिका वेगळी असू शकते, त्याला माझा नाईलाज आहे. लोकसभा 2024 तसेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी चाणक्य न्यूज या मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जानुबाई सिटी फेज 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट, जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते 8793299149 आणि मंगेश खंदारे 7038557218.